नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग संदर्भात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली शक्तीपीठ महामार्ग समर्थन समिती कोल्हापूर जिल्हा पदाधिकारी आणि समर्थक शेतकरी बांधवांची आज बैठक होणार होती. या बैठकीला राजू शेट्टी यांचे स्वीय सहाय्यक स्वस्तिक पाटील हे सुद्धा आले होते. स्वस्तिक पाटील हे शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी प्रत्येक आंदोलनात सहभागी आहेत, त्यामुळे ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. मात्र बैठक होणार नसून केवळ काही जण समर्थनासंदर्भात निवेदन देऊन जाणार असल्याचे त्यांना सांगण्यात आले. त्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला होता.
शक्तीपीठ महामार्गाच्या शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आज अधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी होणार होती असं कळालं. या बैठकीला काही एम एस आर डी सीचे, त्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्या जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासन उपस्थित राहणार होतं असं कळालेलं. मग समर्थनाची बैठक असताना नेमकं शक्तीपीठ महामार्गामधील समर्थन होत असताना मुद्दे काय आहेत हे मुद्दे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. आम्ही ॲक्च्युली त्या बाधित गावातून असल्यामुळं मुळातच आमच्या गावातून दोन राष्ट्रीय महामार्ग, एक राज्य महामार्ग, एक प्रमुख जिल्हा मार्ग, रेल्वे लाईन या सगळ्या गोष्टी गेल्यामुळं शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध असल्यामुळं आम्ही या ठिकाणी नेमक्या भावना काय आहेत ह्या आणि नेमकं समर्थनाची भूमिका काय आहे शासनाची हे ऐकण्यासाठी आलो होतो. पण जिल्हाधिकाऱ्यांनी आता आम्हाला असं सांगितलं की या ठिकाणी समर्थनाची कुठलीही किंवा जे प्रशासनाची बैठक होणार नाही, फक्त समर्थनाच्या बाबतीत निवेदन देणार आहेत आणि निवेदन देऊन जाणार आहेत अशी या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
तुम्हाला आता इथं थांबायला सांगितलंय की काय काय तुम्हाला काय
तुम्हाला थांबायला सांगितलं का काय सांगितलं?
नाही, त्यांनी निवेदन देणार आहेत.
सूचना?
बैठक नसल्यामुळे त्यांनी म्हटले की बैठक असती तर आम्ही तुम्हाला हे केलं असतं, पण बैठक नाही आहे म्हटले आणि निवेदन देणार आहेत आणि ते समर्थनाचं निवेदन काही मंडळी देणार आहेत.
फक्त तुम्ही चाललात का काही विरोधक शेतकरी देखील तुमच्यासोबत अ, आहेत?
तुम्ही थांबणार आहे का जाणार आहे?
कारण स्वाभिमानीचे स्टाईल.
नाही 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 आम्ही आम्ही नाही नाही शेतकरी कोण आलेले नव्हते. फक्त समर्थनार्थ बैठक होत असताना प्रशासनाची नेमकी भूमिका यामध्ये काय आहे हे ऐकण्यासाठी आम्ही दोघं तिघं प्रतिनिधी आलो होतो.
तुम्हाला थांबणार आहे इथे की तुम्ही जाणार आहे आता?
नाही, बैठक आता नाही म्हणून सांगितली. थोडा वेळ थांबून आम्ही निघून जाणार आहोत. बैठक नसेल तर त्या ठिकाणी आमचा काही त्यामध्ये विषय नाही आहे. जर प्रशासन नेमकं काय भूमिका मांडणार आहे समर्थनार्थ हे ऐकण्यासाठी आम्ही सगळे आलो होतो इथं या ठिकाणी.
बरं, मग आज फक्त ब- अ, प्रशासनाकडून फक्त निवेदन त्यांचं घेतलं जाणार आहे असंच फक्त सांगितलं, त्याच्यावर
हां, फक्त निवेदन घेतलं जाणार आहे आणि निवेदन घेऊन दुसरी बैठक वगैरे काय या ठिकाणी नाही आहे म्हणून सांगितलं.
पण इथून पुढच्या काळात जर अशी बैठक बोलवली तर तुम्हाला निमंत्रण द्यावं अशा अपेक्षित आहे.
हां, समर्थनार्थ जर बैठक असेल, एक तर आमचं गाव बाधित आहे, आमचा भाग बाधित आहे, मोठ्या प्रमाणात महापुराचा धोका निर्माण होणार आहे. या ठिकाणी जर समर्थनार्थ बैठक होत असतील तर आम्ही जे काही मुद्दे उपस्थित केलेत त्याही मुद्द्यांचा विचार होणं गरजेचं आहे आणि त्यावेळेला मग त्या समर्थनाच्या बैठकीच्या वेळेला आम्हालाही बोलावं अशी आमची अपेक्षा आहे.